анлаз आता हे करून आलोय तक्रार नोंदवल बालगंद्र पोलीस चौकम स्टेशन स्टेशनला गेलो एक तासामध्ये कॅमेरे आहेत चार इसम होते आणि त्यांच्या हातात हातोडा होता त्या हातोड्याने त्यांनी चौथऱ्यावरचा थोडा खाली पाडला खाली एक आपलं फाउंटन आहे आणि त्या फाउंटन मध्ये पडल्यानंतर दोघांनी हातात घेऊन नदीच्या बाजूला गेल्या मोठ्या फोटेज मध्ये दिसत आहे एकच पुतळा आहे रामगणेश गडकरींचा एकच पुतळा गेलेला सर हो एकच गेलेला आहे दिलेली ना तो तो तो, दोन कारण एकदा बोलून घेतलं होतं दोन आपले रापलदार होते त्यांना